पंकज आले अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कास्तावीस मला स्वतःला असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी तिला खूप चांगलं तिला दोन तीन वेळा फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे देऊ गा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझ छाती दुखायली आहे सकाळपासून माझा जीव करमत नाहीये मला काय बोला ताई हो न मी काय बोलू तुम्हाला मला माझ्याकडे शब्द नाही ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही नका मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली होत्या राहणार नाही मुलाला ताई नाही गेली कि दुसका मनाला असला तर नाही ताई नाही गेल्या मला जीव ठेवायचा नाही <कुण> मी संपणार हा मुलाला मी संपणार आहात कमनाला मुलाला ताई इथे या काय व्हायला म्हणलं नाही मला संपायचं आहे मुलाला मला राहत नाही आहे मुलाला कमनाला नाहीच म्हणला मुंडे होते म्हणला म्हणजे ताई बहीण होती म्हणला ही माझी बहीण आहे पण ती माझी बहीण होती मुलाला हो oh no. ना मला ते बघून छाती दुखाने माझी काल पासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही मान्प्वान करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतो हातातोंडाशी आलेला नको सचिन काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही म्हणला दोन दिवसापासून चार नव्हती बरोबर त्याला घरी येणा गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंदू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं मग हुशार होता मग शिकलेला होता पण काय ताई हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठवण घेतलं हम्म काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला ना तर मी काय सांगू न आईला काय करू काही शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडं काही नाही काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकरला काय सांगू येते माय तुम्ही दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही दुःख पडलो तर पडलो पण तुम्ही पण दुःख मानून घेऊ नका नाही हो माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण माफ करा मला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ करा हो मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोहोचते मी इकडे कामात अडकले मी हा काळजी घ्या माय हो ताई हो हॅलो ताई おいなりに。